नमस्कार मित्रांनो, मनोरंजन सृष्टीतून एक दुःखद बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध विनोदवीराचे अल्पशा आजाराने दुःखद निधन झालेले आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. कन्नड चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय विनोदी कलाकार आणि अभिनेते rakesh pujari यांचं निधन झालेलं आहे. 33व्या वर्षी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांचं निधन झालं. ते एका मैत्रिणीच्या मेहंदी समारंभात आनंदाचे क्षण अनुभवत असताना त्यांच्यावर काळाचा घाला पडला आणि त्यातच त्यांचे निधन झाले. अभिनेते राकेश हे मेहंदी समारंभासाठी उडुपी जिल्ह्यातील करकलाजवळील निट्टे येथे गेले होते. रविवारच्या रात्री उशिरा अचानक ते बेशुद्ध झाले. त्यांना तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्यांना वाचवण्यात यश आले नाही. rakesh pujari यांना खरी ओळख Kannada reality show comedy Khiladilu season 3 मधून मिळाली. 2020 मध्ये प्रसारित झालेल्या या शोमध्ये त्यांनी विजेतेपद पटकावलं होतं आणि कर्नाटकातील घराघरात ते लोकप्रिय झाले. यापूर्वी 2018 साली कॉमेडी खिलादिलूच्या दुसऱ्या सीझनमध्ये ते उपविजेते ठरले होते. त्यांच्या विनोदी अंदाजाने आणि सहज अभिनयाने त्यांनी अल्पावधीतच त्यांचा मोठा चाहता वर्ग निर्माण केला होता. आज त्यांच्या जाण्याने संपूर्ण मनोरंजन विश्वावर शोककळा पसरलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे विनोदी अभिनेते rakesh pujari यांना भावपूर्ण श्रद्धांजली.